हा धम्म तुझा तथागता आहे कल्याणाचा, आहे सद्गुणाचा. हा धम्म तुझा तथागता आहे कल्याणाचा, आहे सद्गुणाचा. धम्मदान केले त्या पाच जणांना, धम्मदान केले त्या पाच जणांना, अष्टांगिक मार्गाची दिली शिकवण सोबत्यांना, अष्टांगिक मार्गाची दिली शिकवण सोबत्यांना. मार्ग दिला तुम्ही तथागता अनित्यतेचा, मार्ग दिला तुम्ही तथागता अनित्यतेचा. हा धम्म तुझा तथागता आहे कल्याणाचा, आहे सद्गुणाचा. हा धम्म तुझा तथागता आहे कल्याणाचा, आहे सद्गुणाचा. सिद्धांत दिला तुम्ही तथागता नामरूपाचा, सिद्धांत दिला तुम्ही तथागता नामरूपाचा. ज्ञान मिळाला आम्हा चित्त चेतसिकेचा, ज्ञान मिळाला आम्हा चित्त चेतसिकेचा. मार्ग दाखविला तथागता तुम्ही दुःख मुक्तीचा, मार्ग दाखविला तथागता तुम्ही दुःख मुक्तीचा निब्बाणाचा. हा धम्म तुझा तथागता आहे कल्याणाचा, आहे सद्गुणाचा. हा धम्म तुझा तथागता आहे कल्याणाचा, आहे सद्गुणाचा.